B&B news स्टुडिओत श्रींची शिवसेना नेते अस्मिता गायकवाड व सुरेश गायकवाड यांच्या शुभहस्ते पूजा संपन्न. सोलापूर शहर पूर्व भागातील सर्वसामान्यांच्या हक्काचे व्यासपीठ म्हणून जनसामान्यात पोहोचलेला B&B news स्टुडिओत रविवारी सकाळी श्रींची पूजा माननीय श्री शिवसेनेचे गटनेते सौ अस्मिता गायकवाड व ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. त्यावेळी अस्मिता गायकवाड यांनी बीबी न्यूज चॅनलला पुढील वाटचालीस शुभेच्छा देत महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी लोकांना त्यांचे संकट दूर होऊ दे अशी बाप्पांच्या चरणी प्रार्थना केली. B&B news चॅनलचे व्यवस्थापक सोमेश भोगम, मुख्य संपादक प्रकाश भगेकर, चॅनल प्रमुख गोपाळ मुडदिड्डी, नागेश्वर कन्ना, वृत्तसंपादक अमृता कन्ना, लता मामड्याल, भावना सिल्वेरी, B&B staff, राजकीय पदाधिकारी व कार्यकर्ते, अस्मिता विजन न्यूज चॅनलचे सर्व पदाधिकारी व गणेश भक्त उपस्थित होते. मान्यवरांचे सत्कार B&B news परिवारातर्फे करण्यात आले.